कैलासवासी देवरामशेठ यशवंत काटे पाटील, पिंपळे सौदागर, सोहम किरण बागडे कुरुळी, अक्षय विलास आरोटे यांचा बैलगाडा वडगाव काशिंबेग 11.32 सेकंदासह घाटाचा राजा व 11.38 सेकंदासह फायनलचा मानकरी. जुकाटावर ओम्या गण्या, कांड्यावर हरण्या, पक्षा हे बैल याबद्दल जुन्या काळापासून प्रसिद्ध शंकरशेठ काटे, पिंपळे सौदागर व पप्पूशेठ मुरकुटे, प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक यांचे स्वाभिमानी मराठा महासंघ जिल्हाप्रमुख प्राध्यापक अनिल निघोट तसेच स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख व शिवसेना महिला आघाडी जिल्हा समन्वयक प्राध्यापिका सुरेखाताई निघोट यांनी हार्दिक अभिनंदन केले.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.